सर, काय सांगाल? संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे की महाराष्ट्रामध्ये जो शिवसेना जो ह्याचा नुकसानीचा सामना करावा लागला तो चंद्रचूड यांनी दिलेल्या उशिरा निकालामुळे कुठे ना कुठे फटका वाटला.
संजय राऊत वेडे झालेले आहेत. मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्या मतदारसंघात आहे, मी एक त्यांच्यासाठी बेड बुक करून ठेवलेला आहे. रोज वेगवेगळ्या प्रतिक्रिया देतात. काल सकाळपर्यंत स्वतः मुख्यमंत्री होण्याची तयारी करत होते. उद्धव ठाकरे यांच्या पाठीत ते खंजीर खुपसणार होते, sharad pawar त्यांचं नाव जाहीर करणार होते, अशी त्यांना आशा होती. वास्तविक शरद पवारांचा डाव सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचा होता. काल संध्याकाळी रिझल्ट दुपारनंतर EVMला दोष देत होते, त्यानंतर आता चंद्रचूड यांना दोष देत आहेत. रोज वेगवेगळे ते बडबडणार आहेत. आणखी 2-3 दिवसांनी कपडे फाडून रस्त्यावरती फिरणार आहेत.
सर, आता ते असंही म्हणतात की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं असं सूचक संकेत त्यांनी दिले. तुम्हाला वाटतं का असं होईल?
कसं आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी. संजय राऊत यांच्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यावर जी परिस्थिती आलेली आहे याचा राग शिल्लक सेनेतील आता शिवसैनिकांना आहे. काही दिवसांनी ते शिवसैनिक शिल्लक सेनेचे संजय राऊत यांना चपलेनी हाणणार आहेत रस्त्यावरती उतरून. कारण उद्धव ठाकरे कधी काळी आमचे नेते होते. मला त्यांचं वाईट वाटतंय की त्यांची अवस्था जी आत्ता आहे त्याला सर्वस्वी जबाबदार संजय राऊत आहेत.
सर, सध्या तरी अशी देखील माहिती मिळत आहे की प्रत्येक 5 ते 6 आणि 7 ते 8 आमदारावर एक मंत्री पद, अनेक जण आहे ते.
हे बघा, आपल्याकडे जी काही माहिती आहे ते अजून तर काही तशा पद्धतीने ठरलेलं नाही आहे. महायुतीचे नेते या संबंधित निर्णय घेतील. महायुती भरभक्कम आहे, आमच्यात एकी आहे. त्यामुळे ज्या काही चित्रविचित्र बातम्या ज्या काही मीडियामध्ये येत असतील त्याच्यावरती मी जनतेला एक आव्हान करतोय की आपण ज्या विश्वासाने महायुतीला मतदान केलं तोच विश्वास कायम आम्ही आपल्यामध्ये ठेवणार आहोत, आपल्यासमोर ठेवणार आहोत.